एरंडोली जिल्हा परिषद गटामध्ये खासदार विशालदादा पाटील यांचे प्रामाणिकपणे काम केलेल्या व एकनिष्ठ काँग्रेसच्या सच्च्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी देण्यात यावी, मिरज पूर्व भागातील कार्यकर्त्यांची मागणी. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात एरंडोली जिल्हा परिषद व पंचायत समिती गटामध्ये समाविष्ट असणाऱ्या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत एकास एक उमेदवार देऊन भाजप विरुद्ध सर्व समविचारी संघटना व पक्ष यांनी एकत्रित येऊन भाजपच्या उमेदवारास पराभूत करण्यास एकमत झाले. काँग्रेस विशालदादा पाटील गटाचे प्रामाणिक काम केलेल्या व इतर पक्षातील इच्छुक उमेदवारांनी एरंडोली जिल्हा परिषदेसाठी व पंचायत समितीसाठी उमेदवारी मिळावी म्हणून मागणी केलेली आहे. यामध्ये एरंडोली जिल्हा परिषद गटातून एरंडोलीचे शेखर टिवते यांच्या मातोश्री मंगल टिवते, बेळंकीच्या विद्यमान सरपंच सारिका महेश शिंदे, सलगरे गावातून प्रीती दीपक आवटी, तेजस्वी धैर्यशील सूर्योशी हे उमेदवार इच्छुक आहेत. पंचायत समिती सलगरेसाठी लक्ष्मी बाळासो कोळेकर यांनी पक्षाकडे मागणी करणार असल्याचे सांगितले आहे. एरंडोलीमधून सर्वजण मिळून भाजप विरोधात निवडणूक लढवतात का वेगळी चूल मांडणार हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. यासाठी पाहत रहा सह्याद्री न्यूज.